नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार, मनोज भिसे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार दिवसेंदिवस लोकांसमोर येत आहे. महापालिका क्षेत्रातील बोगस नळ कनेक्शन असतील, रस्त्यावर 2-2, 3-3 महिने लिकेजच्या नावाखाली काढलेले धोकादायक खड्डे असतील, हे सारे पाहत आहेत. महापालिका प्रशासनाने पर्यायाने आयुक्तांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं जाणवत आहे. असाच एक प्रकार समोर येत आहे. आकाशवाणी सांगली केंद्राच्या पाठीमागे सहनिवास कॉलनीमध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून पाणीपुरवठा विभागाने खड्डा खणला असून तो तिथल्या नागरिकांसाठी धोकादायक ठरला असून या संदर्भात अनेक वेळा महापालिका संबंधित विभागाकडे नागरिकांनी तक्रार करूनही याकडे कानाडोळा होत आहे. या खड्ड्यातून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. यामुळे लोकांच्या घरामध्ये कमी दाबाने पाणी येण्याची समस्या निर्माण झाली आहे. शिवाय या खड्ड्यातील पाण्याला दुर्गंधी सुटली असेल. पाणीपुरवठा विभागाने याकडे ताबडतोब लक्ष देऊन सदरचा खड्डा मुजवावा आणि होणारी दुर्घटना टाळावी अशी मागणी आम्ही लोकहित मंचच्या वतीनं करण्यात आली आहे. येत्या 2 दिवसात सदरचा खड्डा न मुजवल्यास महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देत आहोत. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच सांगली यांनी हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. हिरकणी न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.